कोल्हापूर महानगरपालिकेच्या विविध विभागांकडील एकूण 55 विकास कामांच्या प्रस्तावांना अंतिम प्रशासकीय मंजुरी मिळावी यासाठी आज छत्रपती ताराराणी सभागृहात एक दिवसीय विशेष कॅम्प आयोजित करण्यात आला. राज्य शासन आणि जिल्हास्तरीय योजनांमधून मिळालेल्या निधीचा तातडीनं वापर करून विकास कामांना वेग देण्याचे निर्देश कोल्हापूर महानगरपालिकेचे प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी दिले होते. चला पाहूया या कॅम्पमध्ये कोणत्या कामांना मंजुरी प्रक्रिया पुढे नेण्यात आली. कोल्हापूर शहरातील विकास कामांना प्रशासकीय मंजुरी देण्यासाठी आज छत्रपती ताराराणी सभागृहात एक दिवसीय विशेष कॅम्प घेण्यात आला. मनपा प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या निर्देशानुसार झालेल्या या कॅम्पमध्ये एकूण 55 विकास कामांचे प्रस्ताव विविध मंजुरी स्तरांवर पुढे सादर करण्यात आले. महानगरपालिकेला राज्य शासनाच्या विविध योजनांसह जिल्हास्तरीय योजनांमधून मोठ्या प्रमाणात निधी प्राप्त झाला आहे. या निधीचा तातडीनं आणि कार्यक्षम वापर होण्यासाठी हा कॅम्प आयोजित करण्यात आला. विभागीय कामांचा तपशील पुढीलप्रमाणे. विभागीय कार्यालय क्रमांक 1, गांधी मैदान. मूलभूत सेवा सुविधा योजनेतून मिळालेल्या 30 कोटींच्या अनुदानापैकी 5 कोटींच्या 27 नागरी वस्ती सुधारणा कामांचे प्रस्ताव मुख्य लेखा परीक्षकांमार्फत उपसमितीकडे पुढील प्रशासकीय मंजुरीसाठी पाठवण्यात आले. विभागीय कार्यालय क्रमांक 2, छत्रपती शिवाजी मार्केट इथल्या 7 कामांचे प्रस्ताव मुख्य लेखा परीक्षकांमार्फत अतिरिक्त आयुक्तांकडे सादर. विभाग कार्यालय क्रमांक 3, राजारामपुरी 9 अंदाजपत्रक तपासून पुढील मंजुरीसाठी सादर. विभागीय कार्यालय क्रमांक 4, छत्रपती ताराराणी मार्केट 6 अंदाजपत्रकांना मंजुरीसाठी पुढे पाठवण्यात आलंय. मूलभूत सोयीसुविधा प्रकल्पाची प्रगती 6 कामांना कार्यारंभ आदेश जाहीर. 10 कामांना वर्क ऑर्डर घेण्यासाठी ठेकेदारांना नोटिसा पाठवण्यात आल्या आहेत. या सर्व प्रक्रियांचा आढावा घेण्यासाठी मुख्य लेखापरीक्षक कलावती मिसाळ, वित्त अधिकारी राजश्री पाटील, मुख्य लेखापाल संजय सरनाईक, शहर अभियंता रमेश मस्कर, जल अभियंता हर्षजित घाटके यांच्यासह सर्व विभागीय अधिकारी आणि कनिष्ठ अभियंते उपस्थित होते. हा कॅम्प आजही सुरू राहणार असून उर्वरित प्रस्तावांवर पुढील निर्णय घेतला जाणार आहे.